छत्रपती शिवाजी महाराज लहान होते आणि असं खेळता खेळता एक दिवस एका मित्रानं सांगितलं की रात्री लोकनाट्य बघायला जायचे म्हणून, आणि महाराज गेले लोकनाट्य बघायला. जिजाऊ मासाहेबांना कळालं, शिवबा तमाशा बघायला गेला. जिजाऊ मासाहेब झोपले नाही, शिवबा परत येईपर्यंत थांबल्या. तुकाराम महाराजांचा देवाकडे मागत असताना रोख असा आहे, कुठल्या भपक्यात आपण नादाला लागायचं नाही, नाहीतर श्रीमंत माणूस बघितला की माणसं त्याच्या मागे पळतात, पैसेवाला माणूस बघितला की त्याला आधी मान देतात. तद्वत सुंदर स्त्री पाहून तिच्याकडे भुलणारा त्याचा परमार्थ लयाला जात असतो. स्त्री पाहिल्यानंतर सुंदर वाटली म्हणून त्याच्याकडे भोगासक्त पापी माणसाचं त्याच्याकडे मन नावाचा दोष असतो. आमच्याकडे याच्यासाठी पूर्व संस्कार केले आमच्या पूर्वजांनी, आमच्या संतांनी पूर्व संस्कार केले. छत्रपती शिवाजी महाराज लहान होते आणि असं खेळता खेळता एक दिवस एका मित्रानं सांगितलं की रात्री लोकनाट्य बघायला जायचे म्हणून, आणि महाराज गेले लोकनाट्य बघायला. जिजाऊ मासाहेबांना कळालं, शिवबा तमाशा बघायला गेला. जिजाऊ मासाहेब झोपले नाही, शिवबा परत येईपर्यंत थांबल्या. आणि आल्यानंतर शिवबाला विचारलं, शिवबा कुठे गेला होता? आईनं रोखून बघितलं, आईची आणि शिवाजी महाराजांची नजरा नजर झाली. नजरा नजर झाल्यानंतर आईनं ज्या नजरेनं आपल्या नजरेत रोखून बघितलंय तिथं खोटं बोलण्याची सोय नव्हती. आणि शिवाजी महाराजांनी सांगून टाकलं, आई मी तमाशा बघायला गेलतो. अरे तमाशा बघायला गेला म्हणजे बाई नाचत असलेलं बघायला गेला, उद्या मी नाचत असलो तर तू बघशील का? जिजाऊ मातेनं बोलली. आणि त्या जिजाऊ मातेच्या एका शब्दाचा परिणाम असा झाला की त्या कल्याणच्या सुभेदाराची सून त्या कल्याणच्या सुभेदाराला जिंकल्यानंतर शिवाजी महाराजांच्या सैन्यामधील काही अवखळ माणसांनी ती मुलगी शिवाजी महाराजांकडून नजराणा म्हणून आणून दिली, सांगितलं की हिचा तुम्ही स्वीकार करा. आणि शिवाजी महाराजांनी ते उघडून ज्यावेळी बघितलं त्यावेळी ते सुंदर अशी स्त्री दिसली. तुकाराम शिवाजी महाराज म्हणाले, आई किती सुंदर आहेस, माझी आई सुद्धा असून तुझ्या एवढी सुंदर असती तर मी सुद्धा सुंदर झाला असतो. हे एका सत्पुरुषाच्या जीवनातला प्रसंग आहे. मी कशासाठी तुमच्या पुढे प्रतिपादन केला, तर पराविया नारी माऊली समान असा आमचा संस्कृतीचा पगड आहे आणि संस्कार आहे आणि तोच संस्कार देवा माझ्याकडे असावा. परस्त्री पाहून कधी सुद्धा माझ्या मनात पाप वासना निर्माण होऊ नये आणि दुसऱ्याचं धन पाहून कधीच पाप वासना निर्माण होऊ नये.